राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड इव्हनिंग, मी प्राची चौधरी. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन्स, आता बातमीपत्र विस्ताराने. किनवट येथील राजर्षी शाहूनगर गोकुंदा येथे आदिजन संस्था किनवट संचालित वामनदादा कर्डक संगीत अकॅडमीच्या वतीने महाकवी वामनदादा कर्डक यांची त्र्याण्णववी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गुरपता बागेश्वर ह्या होत्या. प्रारंभी भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महाकवी वामनदादा यांच्या प्रतिमेची पूजा केली. गायक सुरेश पाटील यांनी वामनदादाची निवडक गीते गायली. यावेळी अकॅडमीचे विद्यार्थी गुरुनाथ इगलगावे, निकिता जाधव यांची, सांची पाटील, वेदांत भोसकर, मनाली कोवे, अभिधम्म पाटील, ऋतुराज कांबळे यांनी गायन केले. सूत्रसंचालन व आभार सुषमा पाटील यांनी केले. पावसानं पाठ फिरवल्यानं मुंबईकरांना आता पाणी कपातीला सामोरं जावं लागणार आहे. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या तलावामध्ये केवळ आठ महिने पुरेल इतकाच पाणीसाठा शिल्लक असल्याने मुंबईत वीस टक्के पाणी कपात करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ही पाणी कपात आज मध्यरात्रीपासून लागू होणार आहे. निवासी, औद्योगिक आणि व्यापारी या सर्व क्षेत्रात पाणी कपात करण्यात येणार आहे. याशिवाय जलतरण तलाव, मॉल्स, वातानुकूलित संयंत्र, बाटलीबंद पाणी, शीतपेय कारखाने, तारांकित हॉटेल्स, रेसकोर्स इत्यादी ठिकाणी होणारा पाणी पुरवठ्यावर पन्नास टक्क्यांपर्यंत नियंत्रण ठेवण्यात येणार आहे. तसेच मुंबई महापालिकेतर्फे ठाणे, भिवंडी महापालिका आणि नगरपालिकांना केल्या जाणाऱ्या पाणी पुरवठ्यातही वीस टक्के पाणी कपातीचा निर्णय घेण्यात आला आहे. पटेल आरक्षणावरून गुजरातमध्ये रान पेटलं असताना इकडे महाराष्ट्रातही आरक्षणाच्या मागणीसाठी हालचाली सुरू झाल्या आहेत. येत्या पंधरा दिवसात मराठा, धनगर आणि मुस्लिम आरक्षणाबाबत निर्णय द्या, अन्यथा गुजरातमधील परिस्थिती महाराष्ट्रातही दिसेल, असा इशारा विधानसभेतील विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिला. पटेलांचा ओबीसीमध्ये पटेलांचा ओबीसीमध्ये समावेश करून आरक्षण द्यावं या मागणीसाठी गुजरातमध्ये अक्षरशः जाळपोळ सुरू आहे. हार्दिक पटेल या बावीस वर्षीय तरुणाच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू आहे. याच आंदोलनाचा दाखला देत राज्यातील काँग्रेस नेत्यांनी भाजप सरकारला कोंडीत पकडण्याची तयारी सुरू केली आहे.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांनी तर गुजरातमध्ये जसे पटेल एकत्र आले तसे महाराष्ट्रात पाटलांनी एकत्र यावं अशी हाक दिली आहे. तसंच राणेंनी हार्दिक पटेलचं कौतुकही केलं. त्यानंतर लगेचच काँग्रेसचे नेते आणि आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांनीही मराठा आरक्षणासाठी आग्रह धरला. त्यासाठी त्यांनी राज्य सरकारला पंधरा दिवसांचा अल्टिमेटम दिला आहे. येत्या पंधरा दिवसात मराठा, धनगर आणि मुस्लिम आरक्षणाचा तिढा सोडवा, अन्यथा मंत्र्यांना राज्यात फिरू देणार नाही, असा इशारा विखे पाटलांनी दिला आहे. वामनदादा कर्डक जयंतीनिमित्त दिनांक तीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता सिद्धार्थनगर येथील जेतवन बुद्ध विहारात कवी संमेलनाचे आयोजन करण्यात आल्याचे संयोजक किशन परेकर यांनी सांगितले. संमेलनाचे उद्घाटन पत्रकार मिलिंद सरपे हे करणार आहेत. अध्यक्षस्थानी भारतीय बौद्ध महासभेचे तालुकाध्यक्ष प्रशांत ठमके हे राहणार आहेत. स्वागताध्यक्ष डॉक्टर विजय कांबळे हे राहणार आहेत. याप्रसंगी बहुजन समाज पक्षाचे महासचिव सुरेशदादा गायकवाड, आमदार प्रदीप नाईक, माजी आमदार भीमराव केराम व नाटककार यादव तामगाडगे यांचा सत्कार करण्यात येणार आहे. स्वागत गीत सुरेश पाटील व साहिर चंद्रकांत धोटे हे गाणार आहेत. स्वागत सहकार्य निखिल कांबळे, गौतम पाटील हे करणार आहेत. सूत्रसंचालन देवकांत झुंजारे व सुनील कुमदे हे करणार आहेत. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. गुजरातमधील सर्व पटेलांप्रमाणे राज्यातील पाटलांनी एकत्र यावं असं आवाहन काँग्रेसचे नेते नारायण राणे यांनी केलं आहे. तसेच त्यांनी गुजरातमधील पटेल समाजाचेही कौतुक केले आहे. नारायण राणे हे सध्या लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. जसे पटेल एकत्र आले तसं पाटलांनी एकत्र यावं असं म्हणत नारायण राणेंनी खास आपल्या शैलीत राज्यातील मराठा नेत्यांना चुचकारलं आहे. तर सध्या सत्तेमध्ये अनुभवहीन लोक आहेत अशीही टीका राणेंनी केली. काँग्रेस शेतकऱ्यांसोबत खरीपाचे पीक शेतकऱ्याच्या घरात येईपर्यंत काँग्रेस शेतकऱ्याच्या बरोबर असेल असेही राणे म्हणाले. सरकारने लातूर, बीड आणि उस्मानाबादसाठी सरकारने विशेष पॅकेज देणं गरजेचं आहे. तसेच कृत्रिम पावसावर खर्च करण्याऐवजी तेच पैसे चाऱ्यावर खर्च करण्याची गरज होती असं राणे म्हणाले.
वन रँक वन पेन्शन या मागणीसाठी गेल्या तीन दशकांपासून लढणाऱ्या माजी सैनिकांना लवकरच आनंदाची बातमी मिळण्याची शक्यता आहे. येत्या अठ्ठावीस तारखेला म्हणजे एकोणीसशे पासष्टच्या युद्धाच्या सुवर्ण महोत्सवी दिनी पंतप्रधान Narendra Modi one rank one पेन्शनची घोषणा करू शकतात, अशी माहिती सूत्रांकडूनच मिळतेय. या संदर्भात मंगळवारी रात्री केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांच्या घरी बैठकही झाली. या बैठकीला संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकर, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवल यांच्यासह राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नेतेही उपस्थित उपस्थित होते. विशेष म्हणजे वन रँक वन पेन्शन योजनेबद्दल पंतप्रधान स्वतः आग्रही आहेत. या अगोदर त्यांनी या योजनेची घोषणा करू असं आश्वासन दिलं होतं. तर दुसरीकडे माजी सैनिकांनी अलीकडेच दिल्लीत आंदोलन केलं होतं. त्यावेळी पोलिसांनी धरपकड केल्यामुळे या कारवाईवर सर्व स्तरावरून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली होती. विश्व हिंदू परिषद वर्धापन दिन व गोकुळाष्टमी निमित्त कंधार येथे गत बारा वर्षापासून दहीहंडी स्पर्धेचे आयोजन करण्यात येत असून ही स्पर्धा तेराव्या वर्षात पदार्पण करत असल्याने दिनांक पाच सप्टेंबर रोजी विविध सांस्कृतिक कार्यक्रमासह दहीहंडी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शहरात मोठ्या प्रमाणात दहीहंडी उत्सव साजरा करण्यात येतो. त्याचे कुतूहल असते, परंतु ग्रामीण भागात याचे प्रमाण कमी असले तरी पारंपरिक दहीहंडी उत्सव साजरा केला जातो. कंधार शहरात गत बारा वर्षापासून दहीहंडी महोत्सव साजरा करून शहराच्या ठिकाणी होणारा उत्सव ग्रामीण भागात पोहोचविण्याचे काम दहीहंडी उत्सव समितीने केले आहे. विश्व हिंदू परिषद वर्धापन दिन व गोकुळाष्टमी निमित्त कंधार शहरातील शिवाजी चौक येथे दुपारी चार वाजता दहीहंडी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून ही दहीहंडी स्पर्धा मामडे ज्वेलर्स व प्रकाश नळगे ज्वेलर्स यांच्या वतीने प्रायोजित केले आहे. यात विजेता संघास सात हजार सातशे सत्याहत्तर रुपयाचे पारितोषिक सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात येणार आहे. तसेच प्रत्येक सहभागी संघास प्रोत्साहनपर पारितोषिक देण्यात येणार असून या कार्यक्रमादरम्यान तालुक्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. त्याचबरोबर देशभक्तीपर गीत, समाज प्रबोधनपर गीतांचा सांस्कृतिक कार्यक्रमही आयोजन करण्यात आला आहे. या दहीहंडी स्पर्धेत सहभागी होण्यासाठी दहीहंडी उत्सव समितीकडे संपर्क साधण्याचे आवाहन आयोजक माननीय गंगाप्रसाद यन्नावार यांनी केले आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. किनवटमध्ये महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्राच्या वतीने दिनांक पंचवीस आणि सव्वीस ऑगस्ट रोजी प्रशिक्षणाचे आयोजन. अहमदाबाद सुरतमध्ये पुन्हा एकदा तोडफोड, पोलिसांकडून अश्रुधुराचा मारा. अश्विनची फिरकी कमाल करेल, सातशे विकेटचा जलद विक्रम तोच रचेल, मुरलीधरन. शेअर बाजार पुन्हा एकदा गडगडला, सलग तिसऱ्या दिवशी घसरण सुरूच. आजचे हवामान अंदाज. आज एकतीस डिग्री सेल्सिअस ते बत्तीस डिग्री सेल्सिअस आहे. उद्या दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंधराचे हवामान अंदाज. आज बत्तीस डिग्री सेल्सिअस ते एकतीस डिग्री सेल्सिअस आहे. निरभ्र आकाश राहील.
आजचा सुविचार, आपल्या आयुष्यात कोण येणार आहे हे काळ ठरवतो, आपल्याला आयुष्यात कोण हवं ते आपलं मन ठरवतं आणि आपल्या आयुष्यात कोण टिकून राहणार हे आपली वागणूक ठरवतं. सुमित मालेवार, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या.